राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठाविषयी आपण माहिती पाहत आहोत. पान क्रमांक एक्केचाळीस, शेवटची ओळ पहा. श्री गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करत असे. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवले. महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याविषयी आपण माहिती घेतोय. श्री गुरुदेव सेवा मंडळामध्ये या वेगवेगळ्या गावामध्ये सप वेगवेगळे सप्ताह किंवा चातुर्मास कार्यक्रम हे आयोजित करत असत. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे समाजोपयोगी वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवलेले आपल्याला आढळून येतात किंवा दिसून येतात. त्यांनी सामा सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून घेतलं आणि धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. पहा, संत किंवा साधू म्हणजे फक्त देवाची उपासना करणार, देवदेव करणार, मंदिरात जाणार, पूजा करणार एवढंच त्यांचं काम असं काही नाही. या सगळ्या संकल्पना या तुकडोजी महाराजांनी बदलून टाकलेल्या आहेत. त्यांनी हे जे काही सर्व कार्यक्रम केले हे सर्व समाजाच्या विकासासाठी असणारे कार्यक्रम केलेले. त्यामुळे स्वच्छता असेल, व्यसनमुक्ती असेल, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन असेल, असे अनेक उपक्रम की ज्यातून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. साने गुरुजींनी जे विषमता कमी करण्यासाठी किंवा ही अस्पृश्यता निवारणासाठी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा यासाठी उपोषण सुरू केलं, त्यालासुद्धा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पाठिंबा मिळवून दिलेला आहे. विनोबा भावेंच्या भूदान चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि म्हणूनच त्यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे जे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत त्यांनी राष्ट्रपती भवनामध्ये बोलवून राष्ट्रसंत ही उपाधी दिलेली आहे. पुढे जपानमध्ये विश्व शांती परिषद व जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या उद्घाटनाकरता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आलं. पहा, त्यांच्या कार्याची महती फक्त भारतातच नाही तर भारताबाहेरच्या देशातही पोहोचलेली आहे. जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आलेली होती. त्या त्या उद्घाटनाकरता तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी प परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. तेथे अठरा देशांची जागतिक धर्मसंघटना गठीत करण्यात आली. अठरा देशांमध्ये मिळून असणारी एक जागतिक अशी धर्मसंघटना तयार करण्यात आली. तिचे सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट असं कार्य केलं. अशा साऱ्या उपक्रमामध्ये गुंतलेले असतानाच त्यांनी हिंदी व मराठीत अनेक गद्य पद्य पुस्तके लिहून ती प्रकाशित केली. ग्रामगीता हा त्या साऱ्या पुस्तकांचा मुकुटपुणी मुकुटमणी होय. तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले. पाठाचे लेखक सुदाम सावरकर. या ठिकाणी या पाठाच्या खाली हे जे शब्दार्थ दिलेले आहेत आणि वाक्प्रचार हे आपण जरा अभ्यासूया. निरुत्तर होणे म्हणजे उत्तर न सुचणे. अहिंसा कोणालाही इजा न करणे. हठयोग हा योगाचा एक प्रकार आहे. पाले म्हणजे फिरस्ती लोकांची तंबूप्रमाणे उभारलेली कापडाची घरे. धुंडाळणे म्हणजे शोधणे. कवन म्हणजे पद्यरचनेचा एक प्रकार. खंजिरी हे एक प्रकारचं वाद्य आहे. समर्थन म्हणजेच पाठबळ किंवा पाठिंबा.